तर गेल्या काही दिवसांपासून दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी, दिव्यांगांसाठी एक स्पर्धा भरवली जात होती आणि त्याचा आता बक्षीस समारंभ सुरू झालेला आहे. थेट आपल्याला तिकडे जायचं आहे. या ठिकाणी आता बक्षीस समारंभ सुरू झालेला आहे. तर देशभरातील सर्व दिव्यांगांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि ही स्पर्धा पार पडलेली आहे.
गीत है वो मैं सुना रही हूँ और आप मेरे साथ में बोलेंगे, लेकिन उसमें एक शब्द है, ध्यान से सुनिएगा.
या ठिकाणी आता बक्षीस समारंभ सुरू आहे.
मैं आपको पूछूंगी कौन सा शब्द हमें बदलना है, ठीक है? हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब हर दिन. हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब. तो आपने क्या बोलना है? हर दिन उनके सामने आप ऐसा हाथ ऊंचा करके बोलेंगे ना कि हम कामयाब हो रहे हैं. अभी और एक बार प्रैक्टिस करेंगे, वहां पर कल किसी ने गलती करना नहीं है, ठीक है? तो चलते हैं, शुरू करें. ओके. हम हो कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब हर दिन.
कामयाब होंगे, कामयाब हम होंगे कामयाब.
हो मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब हर दिन.
में है विश्वास, पूरा है विश्वास, होके कामयाब एक दिन, हर दिन.
वेरी गुड, वेरी गुड. हाँ, तो सबने ये बोलना है तो लोग उनको पता चलेगा कि हम भी कामयाब बनेंगे और अच्छी तरीके से हमारी देश की सेवा करेंगे, है ना?
Very good Munira.
बहुत बहुत बढ़िया. फिर से एक बार धन्यवाद जिन्होंने जिन्होंने हमें मदद की है, डेकोरेटर्स, बीएमसी, सभी लोगों को मैं बहुत बहुत धन्यवाद देती हूँ. सभी स्कूल के टीचर्स आए हैं, उनको भी मैं धन्यवाद देती हूँ, कोचेस को भी धन्यवाद देती हूँ. अभी हम अपना कार्यक्रम शुरू करते हैं, ठीक है? और एक बात ध्यान से रखना, जो जिसने स्विमिंग पूल में कौन कौन गया था, हाथ ऊंचा करिए. स्विमिंग पूल के अंदर कौन कौन था? वो सभी लोग प्राइज विनर्स है, ठीक है? तो हमने स्विमिंग में स्विमिंग किया, पार्टिसिपेशन किया, यही हमारा प्राइज है, ठीक है? Participation is my prize. Okay, thank you.
Thank you very much ma'am. Madam ने बहुत अच्छी बात कही, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब हर दिन, हम हर दिन कामयाब होते हैं. ये अच्छा एक संदेश लेके हम लोग स्पेशल में आगे बढ़ेंगे. हमारे बच्चे 2027 में हमारे भारत देश का नाम जरूर ऊंचा करेंगे.
Hello hello.
तो चलो शुरू करें आज की ये प्राइज डिस्ट्रीब्यूशन सेरेमनी.
तर बौद्धिक दिव्यांग क्रीडापटूंची ही राष्ट्रीय जलतरण स्पर्धा पार पडलेली आहे. मुंबईत या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. देशभरातील अनेक स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता आणि आता या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ सुरू आहे. बौद्धिक दिव्यांगांसाठी ही स्पर्धा आयोजित केली होती, त्याचा बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. मुंबईमध्ये हा कार्यक्रम होतोय. देशभरातील अनेक बौद्धिक दिव्यांग स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. दिव्यांग क्रीडापटूंची राष्ट्रीय जलतरण स्पर्धा आयोजित केली होती. यामध्ये देशभरातील अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. बौद्धिक दिव्यांगांसाठी ही विशेष स्पर्धा आयोजित केली आहे. दिव्यांगांसाठी स्पेशल ऑलिम्पिक भारत स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेचं बक्षीस वितरण सोहळा हा पार पडतोय. मुंबईमध्ये या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. ऑलिम्पिकमध्ये पात्र होण्यासाठी या स्पर्धेचं आयोजन मुंबईमध्ये करण्यात आलं होतं आणि या स्पर्धेमध्ये देशभरातील अनेक बौद्धिक दिव्यांगांनी सहभाग घेतला होता. मोठ्या उत्साहामध्ये ही स्पर्धा पार पडली होती. या स्पर्धेमध्ये अनेक दिव्यांग बांधवांनी सहभाग घेतला होता आणि त्याचा बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. राष्ट्रीय जलतरण स्पर्धा होती. या स्पर्धेमध्ये अनेक बौद्धिक दिव्यांग जलतरणपटूंनी सहभाग घेतला होता. विविध वयोगटातील या स्पर्धा आयोजित केल्या गेल्या होत्या आणि या स्पर्धेचा आता बक्षीस वितरण सोहळा हा पार पडतोय. मुंबईमध्ये या स्पर्धेचं आयोजन केलं गेलं होतं. दिव्यांग क्रीडापटूंची राष्ट्रीय जलतरण स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेला मोठ्या प्रमाणात इथल्या स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि उत्साहामध्ये ही स्पर्धा पार पडली. त्याचा बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र,
जे ते स्पेशल ऑलिम्पिक 2025 जलतरण स्पर्धे स्विमिंग जी स्पर्धा आहे त्याचं जे आहे ते प्राईज डिस्ट्रीब्युशन म्हणजे पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी पार पडत आहे. गेले 2 दिवस या ठिकाणी स्पर्धकांनी जे आपल्या स्पर्धेत भाग घेतला होता आणि त्यात काही स्पर्धकांची निवड करण्यात आली होती, त्यांना या ठिकाणी पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात येत आहे. या ज्या SOBM संघटनेच्या अध्यक्षा, फेडरेशनच्या अध्यक्षा ज्या मेधा किरीट सोमय्या यांच्या हस्ते या ज्या त्या स्पर्धकांना पारितोषिक दिलं जात आहे, त्यांना मेडल दिलं जात आहे आणि त्याचबरोबर काही जे निवडक स्पर्धक आहेत ते या ठिकाणी निवडले जाणार आहेत. त्यांची निवड आहे ती उद्या होणाऱ्या ज्या मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये पार पडणाऱ्या कार्यक्रमामध्ये माननीय राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते त्या खेळाडूंना उद्या सन्मानित केलं जाणार आहे. आणि ही स्पर्धक यापुढे यांच्यासाठी एक नवीन प्लॅटफॉर्म असेल हा, कारण या स्पर्धकांना इथून मुंबईत या स्पर्धा प्रथमच झाल्या आहेत आणि इथून या स्पर्धकांची निवड झाली आहे आणि त्या स्पर्धकांना 2027 चिली येथे होणाऱ्या इंटरनॅशनल ऑलिम्पिक स्पर्धेसाठी त्यांची जे ते निवड केली जाणार आहे. त्यामुळे या स्पर्धकांसाठी, या स्पेशल जे ते विद्यार्थी आहेत, खेळाडू आहेत, त्यांच्यासाठी ही महत्वाची संधी असणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो जे ते मेधा किरीट सोमय्या ह्या स्पर्धकांना सगळ्यांना जे ते पारितोषिक वितरण करत आहेत. त्याचबरोबर या तिथे SOBMचे जे सगळे कार्यकारी अधिकारी पदाधिकारी आहेत तेही या ठिकाणी ते उपस्थित आहेत. 22 राज्यातील एकूण जे सगळे स्पर्धक आहेत ते 139 स्पर्धक या ठिकाणी आले होते. त्यांच्यासोबत त्यांचे कोच आणि काही प्रशिक्षक जे त्यांचा टीम वर्क असतो तो सगळा या ठिकाणी आला होता. आणि 2 दिवस या ज्या विद्यार्थ्यांना सुखसुविधा दिल्या गेल्या होत्या, त्यांचं राहण्या खाण्यापासूनची सगळी सोय जी आहे ती SOBM मार्फत करण्यात आली होती. त्यामुळे जे ते खेळाडूंमध्ये पण एक उत्साहाचं वातावरण होतं आणि अशा स्पर्धा या मुंबईत ज्या आहेत महाराष्ट्रात यापुढेही होतील अशी जी आहे ती मेधा किरीट सोमय्या यांनीही आपल्याला माहिती दिली आहे. त्यामुळे या स्पर्धेचं जे आहे ते पारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी होतोय आणि खेळाडूंमध्ये एक उत्साह, एक जल्लोष पाहायला मिळतोय. त्यामुळे उद्या या स्पर्धेतील आणखीन काही खेळाडूंचा जे आहे ते सत्कार होणार आहे, त्यांना पारितोषिक दिलं जाणार आहे. माननीय राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते हा सगळा जो कार्यक्रम आहे पारितोषिक वितरण समारंभाचा तो मुंबई युनिव्हर्सिटी येथे होणार आहे. त्यावेळेस मंत्री अतुल सावे आणि या फेडरेशनच्या अध्यक्षा मलिका नड्डा याही तिथे उपस्थित असणार आहेत. त्यामुळे उद्याही जे त्या स्पर्धकांना तिथे पारितोषिक दिलं जाणार आहे. जगदीश
जी मात्र महेंद्र, ही जलतरण स्पर्धा होती, किती प्रकारातील स्पर्धक या ठिकाणी सहभागी झाले होते?
बघायला गेलं तर सब ज्युनियर, ज्युनियर आणि सिनियर अशा 3 कॅटेगरीमध्ये ह्या स्पर्धा झाल्या होत्या. या कॅटेगरीमध्ये 25 मीटर, 50 मीटर, 100 मीटर, 200 मीटर आणि 400 मीटर अशा या ज्या स्पर्धांचे टप्पे होते त्यामध्ये या खेळाडूंनी जे ते उत्कृष्ट अशी कामगिरी केली आणि कमीत कमी वेळामध्ये आपला टप्पा आहे तो पार करत यांनी जो आपण यापूर्वी केलेले काही विक्रम आहेत तेही विक्रम मोडलेले आहेत. त्यामुळे या विद्यार्थ्यांना, या खेळाडूंना जर पाहिलं तर आपण एक नवीन प्लॅटफॉर्म मिळाला आणि इथूनच त्यांना पुढची संधी मिळणार आहे. त्यामुळे आता या ठिकाणी या विद्यार्थ्यांना सन्मानित केलं जात आहे. फेडरेशनचे सगळे जे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदरीत या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर फेडरेशननी खूप अतिशय सुंदर असं नियोजन केलं होतं. त्यामुळे या ठिकाणी परत मुंबईत बाहेरच्या राज्यातील जे स्पर्धक आहेत त्यांनी पुन्हा आम्ही मुंबईत अशा स्पर्धा झाल्या तर आम्ही त्यात नक्की सहभागी होऊ असं जे आहे ते त्यांच्याकडून पण सांगण्यात येत आहे.
जी महेंद्र, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.
तर दिव्यांग क्रीडापटूंची राष्ट्रीय जलतरण स्पर्धा मुंबईमध्ये आयोजित केली होती आणि या स्पर्धेला देशभरातील अनेक स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमध्ये मोठ्या उत्साहामध्ये ही स्पर्धा पार पडलेली आहे आणि या स्पर्धेचा आता बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. जे या स्पर्धेमध्ये विजयी झाले अशा स्पर्धकांना बक्षीस दिलं जात आहे, प्रशस्तीपत्रक हे दिलं जात आहे. तर याच स्पर्धेतील जे विजयी स्पर्धक आहेत ते जागतिक ऑलिम्पिक दिव्यांग ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये खेळणार आहेत आणि त्यांच्यासाठीची ही पात्रता फेरी होती. बौद्धिक दिव्यांगांसाठी स्पेशल ऑलिम्पिक भारत स्पर्धा आयोजित केली होती आणि या स्पर्धेमध्ये देशभरातील अनेक बौद्धिक दिव्यांग स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. ही स्पर्धा आता पार पडलेली आहे आणि Jai maharashtra news चॅनल या स्पर्धेचं मीडिया पार्टनर होतं आणि ही स्पर्धा आता पार पडलेली आहे. या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा पार पडतोय. जे विजयी स्पर्धक आहेत त्यांना प्रशस्तीपत्रक, मेडल हे दिलं जात आहे. हेच विजयी स्पर्धक पुढे जागतिक बौद्धिक ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सहभाग घेणार आहेत. बौद्धिक दिव्यांग ऑलिम्पिक स्पर्धेत ते सहभाग घेतील. तर या बौद्धिक दिव्यांग क्रीडापटूंची ही राष्ट्रीय जलतरण स्पर्धा होती. पात्रता स्पर्धा एक प्रकारे हिला म्हणता येईल.